जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलो. सर्वांना एक प्रश्न पडलेला असतो, वर्कआउट वगैरे करतात पण वॉर्मअप कुठला करायचा? तर मित्रांनो, मी आज तुम्हाला असे वॉर्मअपचे तीन प्रकार सांगणार आहे की जे तुम्ही केले तर तुम्ही अपर बॉडी करा की लोअर बॉडी करा, वेट लॉसची ट्रेनिंग करा की फॅट लॉसची ट्रेनिंग करा, कुठलीही ट्रेनिंग करा, ही ट्रेनिंग करा, कुठलीही ट्रेनिंग करा, तुम्ही हा वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. आणि हा हा वॉर्मअप जे मी आज तुम्हाला दाखवणार आहे तीन व्हेरिएशन तुम्ही प्रत्येक वर्कआउटच्या जर्नीमध्ये तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, वर्कआउट पहिले वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे, कारण की बॉडी आपली भरपूर असं जे जे मसल आपल्याला ट्रेन करायचे असतात किंवा फॅट लॉस वेट लॉस जे करायचे जे काही करायचे असतं ना, त्याच्यासाठी वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त असतात, मसल फाटण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे, बॉडी हीट करणं खूप गरजेचं आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, स्पॉट रनिंग करायची. स्पॉट रनिंग तुम्हाला कमीत कमी एक मिनिटापर्यंत करायची. कशी करायची बघा, सीधी गोष्ट आहे, एकदम एकदम इझी आहे, काही नाही त्यामध्ये. तुम्हाला आपल्या पंजावर स्पॉट रनिंग करायची. स्पॉट रनिंग म्हणजे जागेवर पळायचे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen two या पद्धतीने करायचे मित्रांनो. की जसं तुम्ही करत जाणार ना तर तुम्हाला एक एक टायमिंग लावून घ्यायची. ही टायमिंग लावत गेली तर तुम्हाला साठ सेकंड पर्यंत म्हणजे एक मिनिटापर्यंत तुम्हाला स्पॉट रनिंग करायची. तर ही झाली तुमची स्पॉट रनिंग मित्रांनो, पंजावर पळायचं. दुसरं आहे आर्म सर्कल. आर्म सर्कल म्हणजे तुम्हाला तुमचे हात एक पूर्णतः फिरवायचे, गोल फिरवायचे या पद्धतीने. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen forty fifty sixty seventy eighty nine twenty. हे तुम्हाला ट्वेंटी रेपिटेशन द्यायचे. ही झाली दुसरी व्हेरिएशन आर्म सर्कल. तिसरी तुम्हाला जम्पिंग जॅक घ्यायची. ही असा वॉर्मअप आहे, हा वर्कआउट मध्ये पण धरला जातो, वॉर्मअप मध्ये पण धरला जातो. असा वॉर्मअप आहे की यामध्ये तुमचं अपर बॉडी लोअर बॉडी हे दोन्ही पूर्ण कम्प्लीट होऊन लागत असते. कसं करायचं जम्पिंग एकदम इझी आहे. पाय जवळ होऊन घ्यायचे या पद्धतीने. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen six seven eight nine twenty. मित्रांनो, याचे ट्वेंटी रेपिटेशन येऊन गेले. हे जे तीन व्हेरिएशन आहे, स्पॉट रनिंग, आर्म सर्कल आणि जम्पिंग जॅक्स, हे तुम्हाला जर प्रत्येक कुठलाही वर्कआउट तुम्ही करणार त्याच्या पहिले वॉर्मअप मध्ये घ्यायचे आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची इंजरी होणार नाही वॉर्मअप करताना. म्हणून मित्रांनो, वर्कआउट पूर्वी वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. तर आपला आजचा असा विषय होता, जास्तीत जास्त शेअर करा. जय श्रीराम.